एकीकडे पुणे येथील हिट अँड रनचं प्रकरण राज्यासह देशभरात गाजलं. त्यात अनेकांविरुद्ध पोलिसांनी धडक कारवाई केली होती. आता मात्र याच हिट अँड रनच्या घटनेत युवकांसोबतच मुली सुद्धा अग्रेसर ठरत आहेत. नागपूर शहरात एका अल्पवयीन मुलीने कार चालवून चक्क एका वृद्ध चालकाला जोरदार धडक दिली. या घटनेत पुन्हा नागपूर शहर हादरलं. आता हिट अँड रनच्या प्रकरणाने नागपूर शहर पुन्हा प्रकाश झोतात आलं आहे. हा हिट अँड रनचा प्रकार 29 जूनच्या सकाळी लकडगंज पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलाय. या घटनेत वृद्ध नागरिकाला गंभीर इजा झाली असून कार चालक अल्पवयीन मुलीविरुद्ध नागरिकांनी सुद्धा आपल्या संतप्त प्रतिक्रिया या ठिकाणी व्यक्त केल्या आहेत. पुणेचं हिट अँड रनचं प्रकरण देशभरात चांगलंच गाजलं. त्यात अल्पवयीन मुलांचा चालक म्हणून समावेश असल्यानं प्रकरण चांगलंच गाजल्याने मुलाचे वडील, आजोबासह अनेकांविरुद्ध धडक कारवाई करण्यात आली होती. पुढे असेच प्रकरण विदर्भासह देशभरात घडले. यात मात्र नागपूर शहर चांगलेच प्रकाश झोतात राहिले. नागपूर शहरात एका महिन्यात अनेक हिट अँड रनच्या घटना घडल्या. आता पुन्हा 29 जूनच्या सकाळी हिट अँड रनची घटना घडली. मात्र या घटनेत अल्पवयीन मुलगी कार चालवित असल्याची चर्चा येथील नागरिकांमध्ये दिसून आली. ही घटना नागपूर शहरातील लकडगंज पोलीस स्टेशन हद्दीतील अलझाम चौकामध्ये घडली. MH 49 BR 7555 क्रमांकाच्या कार चालकाने रस्त्याने जाणाऱ्या MH 49 BH 7999 Activa दुचाकी चालकाला जोरदार धडक दिली. या अपघातात वृद्ध नागरिकाच्या पायाला गंभीर सुद्धा इजा झाली. नागरिकांनी तात्काळ धाव घेऊन कार अडवली, तर वृद्ध जखमी नागरिकाला रस्त्याच्या बाजूने नेऊन त्याला नागरिकांनी मदत केली. या घटनेवर उपस्थित नागरिकांनी आपली संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली.
भैया, ये गाड़ी है, वो गाड़ी खड़ी है फोर व्हीलर, वो गाड़ी है और टू व्हीलर से एक बुजुर्ग आदमी था, वो यहाँ से आ रहे थे और लेडीज गाड़ी चला रही थी, लड़की थी, दो लड़की थी, एक लड़की गाड़ी चला रही थी, बाजू में उनके अंकल बैठे हुए थे और हम लोग वहाँ खड़े थे तो उनने सीधा लाई और सीधा गाड़ी ठोक दी अंकल को, सीधा चेन डाली। अंकल अगर जा वो तो किस्मत से अंकल बच गए, नहीं तो अंकल का तो चेन ही हो गया। तो गाड़ी की हालत देखो आप, जाके गाड़ी दिखाओ और वो उनको देखो, लड़की नाबालिग थी या वो तो मेरे को नहीं मालूम, पर लेडीज लड़की गाड़ी चला रही थी, लड़की ही गाड़ी चला रही थी।
अभी उनकी क्या कंडीशन है जिनको लेके गए क्या हॉस्पिटल?
जिनको लेके गए वो अभी सीरियस ही है, समझ के चलो। उनकी कंडीशन खराब ही हुआ है, उनको उठना भी नहीं हो रहा था, हमने उनको उठा के ऑटो में डाल के अभी अस्पताल भेजे। आप जब आए तब।
नागपूर शहरात हिट या रनच्या घटनेवर पूर्ण विराम कधी मिळणार? अल्पवयीन मुलांना चार चाकी वाहन चालवण्याकरिता आईवडील देत असल्याने येथील वाहतूक पोलीस विभाग कधी कडक पाऊल उचलणार, असा सुद्धा प्रश्न आता नागपूरमधील नागरिक उपस्थित करीत आहेत.